आजचा भाग पाहताना लक्षात येतं की जिथे वाटतं सगळं नीट होतंय तिथेच सिरियल आपल्याला धक्का देते, कारण हा भाग फक्त प्रेमाचा नाही तर भ्रम आणि वास्तवाचा आहे. धनंजय काका खूप चिडून शारदा काकूंना म्हणत असतात की माझ्या मुलीला चर्चेचा विषय करत आहे, मला कळतच नाहीये की त्याला नातं हवंय की प्रसिद्धी, म्हणजे एखाद्याला मिळवण्याचा हा मार्ग कसा असू शकतो. प्रेक्षकांनो, इथेच खरी गाठ बसतीये, कारण जीवा प्रेमात आहे की प्रसिद्धीच्या मागे आहे हे समजल्याशिवाय नंदिनीचं मन कधीच शांत होणार नाही. शारदा काकू म्हणतात, हा मार्ग निवडण्यासाठी नंदिनी आणि तुम्हीच भाग पाडलं जीवाला. कान बंद करून मन दगडासारखं करून घेतलं तर तुम्हाला पाझर फोडण्यासाठी तो आणखीन कसे प्रयत्न करेल. धनंजय काका म्हणतात, तू तर त्याचीच बाजू घेणार, कारण तुला तर सगळंच माहीत होतं. शारदा काकू म्हणतात, हो, म्हणूनच त्याची बाजू घेत आहे. काकू नंदिनीला सांगत असतात की जे झालं ते बदलता नाही येणार, पण तू परिस्थितीचा आणि तुझ्या नवऱ्याचा स्वीकार कर. जगात असे कितीतरी नवरे असतात जे समोर एक आणि पाठीमागे एक असं वागतात. जीवाची एक चूक आहे की त्यांनी तुला विश्वासात ठेवून काही सांगितलं नाही, पण फक्त ती चूक लक्षात ठेवताना त्यांनी तुझ्यासाठी केलेल्या शंभर चांगल्या गोष्टी विसरू नको. प्रेक्षकांनो, इथे शारदा काकू खूप समजूतदारपणे उभ्या राहत आहेत. चूक मान्य आहे, पण नातं तोडण्याआधी मन लावून ऐकणं तितकंच गरजेचं आहे असं त्या ठामपणे सांगतायत. नंदिनी म्हणते, असं नाही आई, जीवांच्या चांगल्या गोष्टी मी नाही विसरत आहे, ते माणूस म्हणून चांगले आहेत हे मी मान्य करते. इथे नंदिनी अगदी आपल्यासारखी वाटते. राग आणि प्रेम दोन्ही एकत्र मनात अडकलं की काय करावं हेच तिला समजत नाहीये. हे ऐकून धनंजय काका चिडून म्हणतात, आत्ता जीवा माझ्याबरोबर जे काही वागला तरीसुद्धा तू असं म्हणत आहेस का? नंदिनी सांगत असते की ते बाहेर फक्त प्रॅक्टिस करत होते, त्यांनी तुम्हाला कोणाही समोर लाईव्ह आणलेलं नाही, ते जे काही करतायत त्याचं भान आहे त्यांना. ती शारदा काकूंना सांगत असते की मी त्यांना मनापासून आपलं मानलं, मी त्यांच्याकडे ओढले गेले, निदान तेव्हा तरी त्यांनी मला विश्वासात घेऊन सगळं सांगायला हवं होतं. प्रेक्षकांनो, हा डायलॉग खूप खोल आहे. नंदिनीला फसवणूक नाही तर विश्वास तुटल्याचं दुःख आहे आणि हेच दुःख पुढे तिला निर्णय घेऊ देत नाहीये. तू, जीवा, काव्या यांना मी आपलं मानते, पण तुम्ही सगळ्यांनी मला अंधारात ठेवलं आणि आत्ता तुमची अशी अपेक्षा आहे की मी सगळं विसरून जावं. मी काही बटन नाही की स्विच ऑन केलं की सगळं आठवायचं आणि स्विच ऑफ केला की सगळं विसरायचं. दरवेळेस समजूतदार माणसानेच समजून का घ्यायचं? जीवांच्या चांगल्या गोष्टी माहीत आहेत म्हणूनच त्यांच्यापासून तुटायला वेळ लागतोय. प्रेक्षकांनो, इथे नंदिनीचं मन दोन टोकांवर अडकलेलं आहे. एकीकडे प्रेम, दुसरीकडे फसवणुकीची जखम आणि दोन्ही सोडणं तिला शक्यच नाहीये. शारदा काकू म्हणतात, ठीक आहे, हाच जर का तुझा निर्णय असेल तर आत्ताच्या आत्ता जीवांना रिक्षा घेऊन निघायला सांग. नंदिनी म्हणते, मी त्यांना यायला सांगितलं नव्हतं तसंच जायलाही सांगणार नाही. शारदा काकू म्हणतात, म्हणजे त्यांच्या येण्या जाण्याने तुला काहीच फरक पडत नाही ना? मग काल रात्री वरण भाताचा ताट का पाठवलं होतंस माझ्याकडून? त्यांना रिक्षात झोप येत नाही म्हणून स्वतः सोफ्यावर अवघडून का झोपली होतीस? नंदिनी, तू प्रेमात पडली आहेस, तुला कळत नाहीये. जाऊन स्वतःला आरशात बघितल्यानंतर तुझं मनच तुला उत्तर देईल. जर माणसाची अपराध लपत नसतील तर माणसाचं प्रेम सुद्धा लपत नाही, हे सुद्धा सत्य आहे. पण असो, मला विश्वास आहे ते तुला नक्की जिंकतील. इथे शारदा काकूंनी शब्दांचा नाही तर कृतींचा आरसा नंदिनी समोर धरला आणि प्रेम कितीही लपवलं तरी ते वागण्यातून बाहेर येतच हे सिद्ध झालं.
काकू धनंजय काकांकडे बघून म्हणतात, कोणीही किती अडवलं तरी प्रेमात वेडी झालेली माणसं त्यांचा मार्ग शोधतातच. नंदिनी रूममध्ये आरशासमोर बसून शारदा काकू जे काही बोलल्या त्याचा विचार करत असते. जीवासोबत घालवलेले क्षण तिला आठवत असतात आणि नकळत तिच्या चेहऱ्यावर हसू उमलतं. आणि तितक्यात जीवा बाल्कनीतून तिच्या रूममध्ये येतो. तो म्हणत असतो की तूच आठवण काढलीस ना माझी, म्हणूनच आलो. पण नंदिनी म्हणते, मी काही आठवण काढलेली नाही. तर जीवा तिला त्यांनी घालवलेल्या क्षणांची शपथ घालून विचारत असतो की सांग, माझी आठवण नाही काढलीस तू? अगदी तिच्या जवळ जाऊन तिच्या कानामध्ये जीवा सांगत असतो की आपला वडापाव, आपली शिट्टी, आपले गजरे, जीवा नंदिनीचं युनिव्हर्स, या सगळ्यांची शपथ घेऊन सांग, तू आत्ता पसारेवाल्याची आठवण नाही काढलीस? प्रेक्षकांना थोडा आनंद होतो ना, पण थांबा, कारण हा आनंद जास्त वेळ टिकणार नाही आणि पुढचा क्षण सगळंच उलटवणार आहे. हे सगळं ऐकून नंदिनी म्हणते, हो हो हो, मी आठवण काढली होती आणि फक्त आत्ताच नाही तर त्या दिवसानंतर प्रत्येक दिवस मी तुमची खूप खूप आठवण काढली आहे, कारण माझं प्रेम आहे तुमच्यावर. सोळा डिसेंबरच्या रात्री मी प्रपोज करणार होती तुम्हाला, माझ्या मनातलं सगळं सांगून टाकणार होते, हेच सांगणार होते की म्हणता म्हणता लग्नानंतर प्रेम खरंच झालंय आहे. नंदिनी खूप रडत असते. जीवा तिला जवळ घेत शांत बसवत असतो, पण नंदिनी त्याला लांब ढकलते आणि म्हणते, तुम्ही दुखावलत मला. जीवा म्हणतो, मला सगळं सांगायचं होतं तुला, पण तुला गमावण्याच्या भीतीने हिंमत नाही झाली. मला असं वाटलं की भूतकाळाचा पसारा जर तुला समोर मांडला तर वर्तमानातलं आवरणं सावरणं सगळं संपून जाईन आणि ते जर झालं असतं तर जीवा संपून गेला असता, नंदिनीला गमावून बसलो असतो, म्हणून घाबरलो. नंदिनी म्हणते, मला न सांगून आपल्या हातात फक्त शून्य उरलं आहे. जीवा समजावत असतो, ठीक आहे, आपण आपल्या गोड आठवणींचा गुणाकार करूयात, वाईट गोष्टी वजा करून टाकूयात. आपण जर ठरवलं तर नात्याचं समीकरण बांधूच शकतो. आपली लग्नगाठ फक्त सैल झाली आहे, त्याला विश्वासाच्या धाग्याने घट्ट बांधूयात. पण नंदिनी म्हणते, तुम्ही मुद्दाम मला त्रास देण्यासाठी असं वागता ना? आणि ती जीवाला खूप मारत असते. नंतर सॉरी सुद्धा म्हणते आणि जीवाला जिथे जिथे लागलंय तिथे फुंकर सुद्धा घालत असते. जीवा नंदिनीला जवळ घेत म्हणतो, आपली खोली, आपला पसारा, आपली बाईक, आपल्या कविता, आपलं जग हे सगळं आपली वाट बघत आहे, प्लीज चल. नंदिनी जीवाला दूर करत म्हणते, अजिबात नाही. जीवा समजावत असतो, आपल्यातले सगळे गैरसमज दूर करून नव्याने सुरुवात करूयात, पुन्हा असं नाही होणार, मी प्रॉमिस करतो तुला. पण नंदिनी जीवाला एक कानाभाली देते आणि म्हणते, हे तुम्ही मला दिलेल्या त्रासासाठी, आणि जीवाला घट्ट मिठी मारते. आणि पुन्हा तिला सोळा डिसेंबरचे जीवा आणि काव्याचे फोटो डोळ्यासमोर येतात आणि ती दूर व्हा दूर व्हा असं म्हणत असते. तेव्हा तिला कळतं की हाच तर सगळा भास होता. प्रेक्षकांनो, हा सीन पाहताना डोळ्यांसमोर काहीच उरत नाही, कारण नंदिनीची लढाई कुणाशी नाही तर स्वतःच्या मनाशी आहे आणि हीच लढाई सगळ्यात जड असते. ती रडत असताना धनंजय काका तिथे येतात. ते म्हणतात, तुझ्या मनातील चलबिचल मला समजत आहे, असं काहीच नाही बाबा, हल्ली जे काही सुरू आहे त्यामुळे तुमचा योगा बंद झालेला आहे, तर आजपासून तो पुन्हा सुरू करा, तुम्हाला जरा शांत वाटेल. धनंजय काका म्हणतात, ते जीवा जेव्हा इथून जाईल ना तेव्हाच मला शांत वाटेल. जीवा रिक्षा पुसत असताना गुड्डू डंबेल्स घेऊन नको ते आवाज करत असतो. तर जीवा म्हणतो, हे काय सुरू आहे तुझं? तर गुड्डू म्हणतो, मला सुद्धा तुमच्यासारखा व्यायाम शिकवा, मी माझ्या पिंकीला इम्प्रेस करेन. आणि इकडचे बाबूजींना सुद्धा सकाळ संध्याकाळ योगा करायची सवय आहे. तितक्यात धनंजय काका गार्डनमध्ये येऊन योगा करायला बसतात आणि जीवाच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते.
तो सुद्धा धनंजय काकांच्या साईडला बसून योगाला स्टार्ट करतो. जे काही धनंजय काका करत असतात ते ते सगळं जीवा करत असतो. धनंजय काका त्याला रागात विचारतात, तू इथे काय करत आहेस? माझ्या मेडिटेशनमध्ये व्यत्यय आणू नकोस, उठ आणि निघ. तर जीवा म्हणतो, घाबरलात का? मला वाटलं नव्हतं माझ्यासमोर तुम्ही इतक्या लवकर हार मानाल. धनंजय काका म्हणतात, अशा गोष्टींमध्ये स्पर्धा करायला हा काही खेळ नाही आणि खेळ खेळायला तुझ्यासारखा मी लहान राहिलेलो नाही. पण जीवा स्वतःला शाबासकी देत म्हणतो, कमाल ओम म्हणालास जीवा. तर काका म्हणतात, तुला खरंच माझ्याशी स्पर्धा करायची आहे का? तर लाव, म्हण ओम. जीवा ओम म्हणताना तर ठसकाच लागतो त्याला, कारण देत तो म्हणतो, मुंबईची हवा प्रदूषित झालेली आहे खूप. काका म्हणतात, हवा नाही, तुझी बुद्धी खराब आहे. तुझा हा आगाऊपणा, उद्धटपणा स्वतःकडेच ठेव. जास्त बोलल्याने कोणी हुशार होत नाही. मोठ्याने बोलल्याने आपला मुद्दा बरोबर आहे असं होत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या गोष्टीची सवय नाही त्याचा आव आणू नये माणसाने. तुला नंदिनीच्या पुढे मागे करण्याची सुद्धा सवय नाही. तू आत्ता जे काही करत आहेस ते माझी मुलगी करत आलेली आहे. तुझ्या आवडीनिवडी, तुझ्या सवयी सगळं सांभाळलं तिने, पण तिला फसवणूक मिळाली आणि मी आत्ता तिला काहीही भोगू देणार नाही. आणि इथेच सिरियलने हलक्या फुलक्या क्षणातून मोठा संघर्ष दाखवला आहे. जीवा प्रयत्न करत आहे, पण धनंजय काकांचं मन जिंकणं इतकं सोपं नाहीये. तुम्हाला काय वाटतं, नंदिनीने मनाचं ऐकावं की बाबांचा विश्वास? जीवाला अजून एक संधी मिळायला हवी का? खाली comment मध्ये नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी तयार रहा.